नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खेड बस स्थानकातील नऊ होर्डिंग्जपैकी चार होर्डिंग्ज धोकादायक, सर्व होर्डिंग्ज अनधिकृत असल्याची नगर प्रशासनाची माहिती. कासव संवर्धन मोहिमेला तापमानवाढीचा फटका, उष्णतेमुळे कासवांची अंडी होत आहेत खराब, पन्नास टक्के पिल्लांची संख्या घटली. अवकाळी पावसाचा रानमेव्यावर होणार परिणाम, खराब हवामानाचा जांभूळ करवंदांना देखील फटका. आणि राजापूरमधील पतसंस्थेवर चोरट्यांचा डल्ला, जवळपास तब्बल एक कोटींचा मुद्देमाल केला लंपास. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबईमधील घाटकोपरमध्ये पेट्रोल पंपावर कोसळलेल्या होर्डिंगमुळे चौदा जणांना आपले प्राण गमवावे लागल्याची घटना नुकतीच घडली आहे. त्यानंतर आता राज्य शासन जागं झालं असून सगळ्याच होर्डिंगची चौकशी आणि स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश शासनाकडून देण्यात आले आहेत. या घटनेमुळे मोठी गंभीर बाब समोर आली असून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बस स्थानकामध्येच नऊ ते दहा होर्डिंग अनधिकृत असून ते अत्यंत धोकादायक परिस्थितीत असल्याचं समोर आलंय. थोड्याशा वादळात देखील हे होर्डिंग्ज पडून प्रवाशांच्या जीवावर बेतू शकतात अशी परिस्थिती पाहायला मिळते. या संदर्भात खेड नगर प्रशासनाकडून माहिती घेतली असता खेड बस स्थानकातील सर्व होर्डिंग्ज या अनधिकृत असल्याचं सांगण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे काही वर्षांपूर्वी याच खेड बस स्थानकातील होर्डिंग्ज पडून तीन विद्यार्थी जखमी झाल्याची घटना देखील घडली होती आणि आज त्याच खेड बस स्थानकात लावण्यात आलेले दहा होर्डिंग्ज हे अनधिकृत असल्याचं समोर येत आहे. हे होर्डिंग्ज केवळ अनधिकृतच नाही तर ते मोडकळीस आणि अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्ये पाहायला मिळतात. चार होर्डिंग्ज आहेत, त्यांचे पत्रे देखील निघाले असून ते केव्हाही निसटून एस टी बसची वाट पाहणाऱ्या प्रवाशांच्या अंगावर पडू शकतात. ती परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आता जिल्हा प्रशासन यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. घाटकोपर येथील दुर्घटना झाल्यानंतर आता राज्यात अनेक पालिका प्रशासनांनी शहरातील स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना केल्यात. त्यातच महानगरपालिकेने जाहिरातीसाठी दिलेल्या ठेकेदाराकडून शहरात बसवण्यात आलेले होर्डिंग नागरिकांसाठी धोकादायक असल्याचे पाहायला मिळते. अशातच शहरात एकूण सत्तावीस ठिकाणी उभे करण्यात आलेले होर्डिंग नियमावलीची पायमल्ली करत एकाच ठेकेदाराला दिल्याची माहिती समोर आली आहे. या ठेकेदार कंपनीकडून शहरातील गजबजलेल्या ठिकाणी आणि शालेय परिसरात होर्डिंग लावण्यात आले आहेत. याबाबत संबंधित होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करून पुढील कारवाई करणार असल्याची माहिती महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी दिली आहे.
महाड नगर परिषद हद्दीमध्ये शहरातील मुख्य चौकात व इतर ठिकाणी मोठे बोर्ड लावलेले आहेत एजन्सीमार्फत. त्याचं नगरपरिषदेमंत मार्फतच टेंडर होऊन त्यांना मिळालेलं आहे. त्या बोर्डचं स्ट्रक्चरल ऑडिट करून तपासणी करून घेण्याबाबत आम्ही आदेश दिलेले आहेत. त्याची स्ट्रक्चरल ऑडिट आम्ही दोन ते तीन दिवसात मागवलेले आहेत. ते आल्यानंतर आम्ही पुढील योग्य ती कारवाई करू. त्या संदर्भात किती साईजचे ते आहेत स्ट्रक्चर आणि त्या अनुषंगाने कुठं धोका आहे का नाही याची तपासणी करून त्याबाबत निर्णय घेऊ.
मागील दोन दिवसांपासून सायंकाळी सुटणारा सोसाट्याचा वारा आणि अवकाळी पाऊस यामुळे पोलादपूर तालुक्यासह शहरातील जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यातच वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिक अक्षरशः हैराण झालेत. सोमवारी मंगळवारी दुपारपासून ते अगदी रात्रीपर्यंत पोलादपूर तालुक्यासह शहरामध्ये विजेचा लपंडाव सुरू होता. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिकांमधून मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जातोय आणि यामुळे महावितरणचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यावर उपाययोजना करावी, अन्यथा महावितरणला नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल अशी प्रतिक्रिया आता नागरिकांमधून येत आहे. वातावरणातील सततच्या बदलामुळे मासे मिळण्याचं प्रमाण अत्यल्प झालंय. त्यामुळे मासेमारी व्यवसाय धोक्यात आला असून त्यावर अवलंबून असलेली हजारो कुटुंबे आर्थिक संकटात सापडली आहेत. मासेमारी हा कोकणातील मुख्य व्यवसाय असून जिल्ह्यातील सात हजार पाचशे पेक्षा जास्त कुटुंब मासेमारी व्यवसायावर अवलंबून आहेत. या व्यवसायातून दररोज कोट्यावधी रुपयांची उलाढाल होत असली तरी मागील काही दिवसांपासून ही उलाढाल ठप्प झाली आहे. त्यामुळे मच्छीमार कुटुंबांची आर्थिक घडी विस्कटली आहे. ऑगस्ट महिन्यापासून पारंपरिक मासेमारी पाठोपाठ पर्ससीन नेट मासेमारी देखील सुरू होते. मात्र गेले काही महिने मासे मिळण्याचं प्रमाण चांगलंच घटलंय. गेल्या काही दिवसात वातावरणात अनेकदा झालेल्या बदलांमुळे बहुतांश मासेमारी नौका किनाऱ्यावरच नांगरून ठेवण्यात आल्या. ज्यावेळी वातावरण चांगले होते त्यावेळी खोल समुद्रात जाऊनही मासे अत्यल्प प्रमाणात मिळतात. वातावरणातील बदलामुळेच मत्स्यसाठ्यांवर परिणाम झाला असण्याची शक्यता आहे. मासे कमी प्रमाणात मिळत असल्यानं ज्या नौका समुद्रात जातात त्यांच्या खलाशांचा खर्चही भागत नाही. मासे मिळण्याचं प्रमाण कमी झाल्याने त्याचा परिणाम मासळीच्या निर्यातीवर देखील झाला आहे. त्यामुळे कोट्यावधी रुपयांचे परकीय चलन मिळवून देणारा मासेमारी व्यवसाय आता धोक्यात आला आहे. कासव संवर्धन मोहिमेला यावर्षी तापमानवाढीचा फटका बसलाय. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीवर ऑलिव्ह रिडले जातीची कासवे अंडी घालण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत असून गेल्या काही वर्षात अंडी संवर्धनाचा कार्यक्रम वनविभाग आणि स्थानिक कासव मित्रांच्या सहकार्यानं यशस्वीपणे सुरू आहे. यंदा या अंडी संवर्धनाला तीव्र उन्हाळ्याचा फटका बसला असून वाढत्या उष्णतेमुळे अंडी उबवून त्यातून पिल्ले बाहेर पडण्याच्या प्रक्रियेवर परिणाम झालाय. उष्णतेमुळे अंडी खराब झाल्याचं पन्नास टक्के पिल्लांची संख्या कमी झाली असल्याचं दिसून येत आहे. रत्नागिरी आणि राजापूर तालुक्यातील पाच किनाऱ्यांवर तेवीस हजार सत्तावीस अंडी आढळून आली होती. त्यातून दहा हजार सातशे शहाण्णव पिल्लेच बाहेर पडली आहेत. यातील अनेक अंडी वाढलेल्या उष्णतेमुळे खराब झाली असल्याचं दिसून आलं आहे.
रत्नागिरी शहरात विक्रीसाठी उपलब्ध अंड्यांच्या दरात मोठी वाढ झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रातून दर दिवशी लाखो अंडी विक्रीसाठी कोकणात येतात. यंदा उष्मा वाढल्यानं कोंबड्यांच्या मृत्यूचं प्रमाण अधिक असल्याने अंडे उत्पादनावर परिणाम झालाय. साहजिकच अंड्यांचे दर वाढले आहेत. रत्नागिरी शहरात गेल्या वर्षभरात चिकनची मागणी वाढली आहे, कारण शहरात वीस पेक्षा अधिक चायनीज सेंटर आहेत. तसेच वेगवेगळ्या नावांनी चिकन पदार्थ विकणारे स्टॉल्स, हॉटेल्स यांना चिकन पुरवठा करावा लागतोय. कोंबड्यांचे उत्पादन घटले आणि मागणी वाढली आहे, त्यामुळे किरकोळ दरात सात ते आठ रुपये अंडे विकले जात आहे. तसेच घाऊक दरात शेकडा सहाशे चाळीस ते सहाशे पन्नास रुपये इतक्या दरानं विकला जातोय. यावर्षीच्या प्रतिकूल हवामानामुळे ग्रामीण भागातून तयार होणाऱ्या जांभूळ पिकावर परिणाम होण्याची शक्यता आहे. सध्या बाजारात लहान आकाराची जांभळे शंभर रुपये तर मोठ्या आकाराची जांभळे अडीचशे ते तीनशे रुपये प्रति किलो दरानं विकली जात आहेत. मात्र आता रत्नागिरी जिल्ह्यात अनेक भागात पाऊस झाल्यानं जांभळांची मागणी कमी होणार असून आदिवासी बांधवांच्या रोजगारावर याचा परिणाम होणार आहे. जिल्ह्यातील यंदाच्या वर्षी खराब हवामानाचा फटका जांभूळ करवंद पिकाला बसलाय. तसेच जांभळांच्या झाडांना मोहर उशिरा आणि कमी आला असल्यानं बाजारात जांभळे उशिरा येत आहेत. यामुळे उन्हाळ्यात जांभूळ करवंदे विकून काही कमवणारे आदिवासी बांधव हताश झाले. कच्च्या करवंदांना लोणच्यासाठी चांगली मागणी असते. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात डोंगर रांगातील आदिवासी बांधवांना खास असे उपजीविकेचे साधन नसल्यानं ते पावसाळ्यात भात आणि भाजीपाल्याचे पीक घेतात, तर पावसाळ्यानंतर आदिवासी वाड्यांमधील अनेक आदिवासी बांधव उन्हाळ्यात करवंदे, जांभूळ, आंबे विकतात. मागील वर्षी मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बाजारात जांभूळ दाखल झाले होते. सध्या बाजारात जांभूळ आणि करवंद येत आहेत, पण त्यांचं प्रमाण अत्यल्प आहे. रत्नागिरीसह महाराष्ट्रात उन्हाळ्याच्या दिवसात भीषण पाणी टंचाईचं संकट ओढवलंय, तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची चिपळूणमधील फरशी तिठाजवळ असलेली पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया गेल्याचं पाहायला मिळतंय. मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात उन्हाळ्यात अनेक गावं वाड्यांवर पाणी टंचाईच्या झळा पोहोचतात. तहानलेल्या गावातील नागरिक घोटभर पाण्यासाठी वणवण भटकतात, तर दुसऱ्या बाजूला एम I D सीतून पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया गेलंय. फुटलेल्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलं असलं तरी मात्र ही पाण्याची पाईपलाईन फुटल्यानं रस्त्याला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. त्यामुळे आजूबाजूच्या दुकानदारांचे आणि टपरीवाल्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अवकाळी आणि वादळी पावसानं चिपळूण तालुक्यातील पेढांबे येथील संतोष शिंदे या शेतकऱ्यांचे केळीच्या बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पाच एकरात त्यांनी पंचवीस लाखाच्या केळीची लागवड केली असून महिनाभरात केळी चिपळूण बाजारपेठेमध्ये विक्रीला जाणार होती. त्यातच अवकाळी आणि वादळी पावसानं केळी जमीनदोस्त केली आहे. त्यात त्यांचे आठ लाखांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास वरुण राजानं हिरावून घेतलाय. आमदार शेखर निकम यांनी त्यांना फोन करून चौकशी केली आहे, तर सरकारने जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य करावे अशी मागणी केळी बागायतदार संतोष शिंदे यांनी केली आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सात मे रोजी पार पडली. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार narayan rane यांना मतदान करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रत्येक गावात मतदारांना पैसे वाटप झाल्याचे अनेक ठिकाणी निदर्शनास आले. लोकांमध्ये तशी चर्चा देखील होत होती. मात्र आता कणकवली तालुक्यातील फोंडाघाट येथील भाजप कार्यकर्ते खुलेआम पैसे वाटतानाचा व्हिडिओज व्हायरल झालाय. हे पैसे narayan rane यांनीच दिल्यात. कमळ निशाणी समोरील बटन दाबून त्यांना विजयी करा असे व्हिडिओमध्ये मतदारांना सांगितले जाते. या संदर्भात आमदार वैभव नाईक यांनी निवडणूक निर्णय अधिकारी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ यांच्याकडे पत्राद्वारे तक्रार केली आहे. तसेच या संदर्भात सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये खुलेआम भारतीय जनता पार्टीचे उमेदवार narayan rane यांना मत द्या म्हणून खुलेआम पैसे वाटप करण्यात आलं. या संदर्भात आम्ही व्हिडिओ आणि आमचा पत्र आणि आमची तक्रार या निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाकडे सुद्धा दिलेली आहे. खरं तर पैसे वाटणाऱ्या कार्यकर्त्यांवर कारवाई व्हावी, गुन्हे दाखल व्हावेत, त्याचबरोबर ज्यांच्यासाठी पैसे वाटप झाले त्यांच्यावर पण कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. आणि त्या संदर्भात आम्ही लेखी तक्रार जिल्हा निवडणूक अधिकारी, या मतदारसंघातील निवडणूक अधिकारी आणि राज्य निवडणूक अधिकारी यांच्याकडे दिलेली आहे.
दिनांक पंधरा मे रोजी बुधवारी खेड तालुक्यातील तिसे सकपाळवाडी येथील शिंदे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. याप्रसंगी खेड पंचायत समितीचे माजी सभापती तथा उपजिल्हाप्रमुख विजय जाधव, उपतालुका प्रमुख सईद तिसेकर, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, तिसे शाखा प्रमुख राजू मोहाने, तिसे ग्रामपंचायत सदस्य दिलीप मोहाने, फुरुस महिला संघटिका आणि तिसे ग्रामपंचायतच्या सदस्या झीनत तिसेकर तसेच सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अठरावी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं मतदान प्रक्रिया करीत असताना पनवेल शहर पोलीस ठाण्याचा बंदोबस्त नेमण्यात आला होता. परंतु मनुष्यबळ कमी असल्यानं नवी मुंबई पोलीस मुख्यालयातील सत्याऐंशी पोलीस अंमलदार आणि कर्नाटक एस आर पीचे एक सेक्शन तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर येथील महिला आणि पुरुष एकशे चाळीस होमगार्ड बंदोबस्तासाठी पुरवण्यात आले होते. सदर होमगार्ड यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये अतिशय उत्कृष्ट काम केल्याने त्यांचा सत्कार वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी केला आहे.
शिवभक्त kokan आणि नील क्रिएटर यांच्या संयुक्त विद्यमाने चिपळूणातील सुप्रसिद्ध उद्योजक प्रशांत यादव यांचा मुंबई येथे साहित्य संघ नाट्यगृहात सन्मान होणार आहे. दिनांक सव्वीस मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता मान्यवरांच्या हस्ते प्रशांत यादव यांचा सन्मान होईल. यावेळी मी कोकणी उद्योजक म्हणून त्यांचा गौरव केला जाणार आहे. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ बनवणारा कोकणातील एकमेव आणि पहिला प्रकल्प प्रशांत यादव यांनी सत्यात आणलाय. वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टच्या माध्यमातून कोकणातील अनेक लोकांना व्यावसायिक बनवण्यासाठी मदतीचा हात देणारा आणि संपूर्ण कोकणची अर्थक्रांती बदलणारा हा प्रकल्प ठरणार आहे. कोकणाला नवसंजीवनी देणारा वशिष्ठी दूध प्रकल्प महत्त्वाचा ठरलाय. या संदर्भात प्रशांत यादव प्रकल्पाचा परिचय करून देणार आहेत आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान होणार आहे. कोरोनाचं नाव घेताच जुन्या आठवणी समोर येतात. Corona या भीषण महामारीनं संपूर्ण जगाला वेठीस धरलं होतं. अजून देखील कोरोनाने जगाला त्याच्या विळख्यातून सोडलेलं नाही. तर त्या दरम्यान एक माहिती समोर आली आहे. भारतामध्ये मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये Corona व्हायरसचा एक नवीन व्हेरियंट के पी दोन लोकांमध्ये आढळला होता. कोरोनाच्या नवीन व्हेरियंटला अमेरिका, ब्रिटन, दक्षिण कोरियामध्ये कोरोनाचे वाढते केस या नवीन व्हेरियंटशी जोडले जात आहेत. कोरोनाचा हा नवीन variant F L I R T Omicron लाईनजेनचा sub variant आहे. मिळालेल्या माहितीनुसार के पी दोनला Corona व्हेरियंट जे एन वनचा भाग मानला जातोय. यामध्ये नवीन म्युटेशन आहे. हा नवीन व्हेरियंट म्युटेशन व्हायरसचा अँटीबॉडीवर अटॅक करायला मदत करतो. या नवीन व्हायरसपेक्षा जास्त प्रभाव भारतात जे एन वनचा आहे. या व्हेरियंटचे भारतात सहाशे एकोणऐंशी केसेस ॲक्टिव्ह आहेत. हे आकडे चौदा मेपर्यंतचे असून कोरोनाचा हा नवा व्हेरियंट अतिशय घातक आहे, कारण कोविड दरम्यान जो इम्युनिटी बूस्टर देण्यात आला आहे यावर त्याचा प्रभाव पडत नाही. सध्या तरी सर्व डॉक्टर यावर नजर ठेवून आहेत, त्यामुळे घाबरून न जाता काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. रत्नागिरीतील राजापूर तालुक्यातील मीठगव्हाण येथील एका पतसंस्थेवर चोरट्यांनी डल्ला मारून कोट्यावधी रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची खळबळजनक घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली आहे. याबाबत मंगळवारी सायंकाळी उशिरापर्यंत पोलीस तपास सुरू होता. या घटनेनं राजापूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. गोरगरिबांची आयुष्यभराची पुंजी असलेल्या राजापूर मीठगव्हाण येथील श्रमिक पतपेढी यावर चोरट्यांना दरोडा टाकून एकूण पाचशे एकोणतीस खातेदारांचे सुमारे दोनशे तोळे सोने लंपास केले असून गॅस कटरच्या साहाय्यानं पतपेढीची तिजोरी फोडण्यात आल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलंय. या दरोडा प्रकरणी राजापूर नाटे पोलीस तसेच रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
मुंबई गोवा महामार्गावर गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या इनोव्हा कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने मुंबई गोवा महामार्गावरील कणकवलीतील हळवल फाट्यानजीक गड नदी ब्रिजवर दुभाजकाला कारची जोरदार धडक बसली आणि कार पलटी झाली. हा अपघात मुंबई गोवा महामार्गावर बुधवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघातात कारच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झाला होता. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं इनोव्हा कार घेऊन जात असताना हळवल फाट्यादरम्यान कार आली असता कार चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं कारची नजीकच्या दुभाजकावर जोरदार धडक बसली आणि कार पलटी झाली. अपघातग्रस्तांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी कणकवली पोलिसांनी धाव घेतली. घरची बिकट आर्थिक परिस्थिती, दोन वेगवेगळ्या कुटुंबातील शिवाज्ञा सातपुते या एक वर्षाच्या आणि समर्थ देवकर या तीन वर्षाच्या चिमुकल्यांची हृदयाशी निगडीत अत्यंत गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या सहकार्यानं करण्यात आल्या. जहांगीर हॉस्पिटलमध्ये तब्बल पाच ते सहा तास चाललेल्या शस्त्रक्रिया यशस्वीपणे झाल्यात. शस्त्रक्रियेनंतर जहांगीर रुग्णालयाचे विश्वस्त, पदाधिकारी आणि दोन्ही कुटुंबांनी मंदिरात गणरायाचं दर्शन घेत आरती केली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश रुग्णसेवा अभियानांतर्गत आर्थिक परिस्थिती नसलेल्या रुग्णांच्या शस्त्रक्रिया विविध रुग्णालयात करण्यासाठी पुढाकार घेतला जातोय. त्याअंतर्गत दोन चिमुकल्यांच्या यशस्वी शस्त्रक्रिया नुकत्याच जहांगीर रुग्णालयात करण्यात आल्या.
आम्ही दगडूशेठचे आभार मानतात की आम्हाला बोलवले इकडे. आमची संबंध फार फार वर्षाची संबंध आहे. दुसरी वेळ मी आलो आहे इथे आणि गणपती महाराजचा आशीर्वाद मुल मुलग्यां <clears throat> मुलग्यांवर आहे की त्यांचं त्यांनी त्यांना व्यवस्थित केले. गणपती महाराजचा आशीर्वाद आमचे डॉक्टरांवर आहे की त्यांचा हात चांगला चालवला आणि हे मुलग्यांना आता आम्ही आता एवढी व्यवस्थित बघू शकतात. आणि आम्ही आभार मानतात की आम्ही आम्हाला इकडे बोलवलं आणि पुढं बी आम्ही येत राहू, आम्ही आपल्याला पाहिजे तेवढा सपोर्ट देत राहू.
नमस्कार, माझे नाव सुमित रमेश सातपुते. माझा मुलगा अ, शिवाद्य सातपुते, त्याच्या हार्टची ओपन सर्जरी होती. कुठे पण म्हणजे जास्त क्रिटिकल असल्यामुळे इकडे होत नव्हतं, परंतु आम्हाला जहांगीर हॉस्पिटल आणि दगडूशेठच्या मार्फत अ, भरपूर काही सेवा झाल्या. म्हणजे स- भरपूर जणांनी मदत केली. त्याच्यामध्ये आमचे अशोक डॉक्टर गोणे सर पण होते. भरपूर जणांनी मदत केली असल्यामुळे सर्वांचे मनपूर्वक आभार. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना.
मी doctor Ashok Ghone, Jehangir hospital senior surgeon senior मे मे आज इथे जे दगडूशेठ गणपती बाप्पाच्या समोर आमच्या दोन लहान मुलांची आरती आम्ही इथं केलेली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे हे अत्यंत अवघड शस्त्रक्रिया होत्या. हा जो शिवाज्ञा सातपुते, वय वर्ष एक वर्ष, हे जे अत्यंत क्रिटिकल आजार होता, congenital cyanotic congenital cyanotic heart disease, tetralogy of Fallot, pulmonary stenosis, A S D, V S D असे ह्याला भयंकर आजार होते. अत्यंत क्रिटिकल सर्जरी होती. ऑपरेशनला खर्च पाच लाख चोवीस हजार होता. हा ऑपरेशन कुठंच होत नव्हतं, परंतु त्यांना दगडूशेठ गणपतीमधून आमच्या हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. त्यामुळे आम्ही ह्या मुलाचे ऑपरेशन यशस्वीपणे करू शकलो, मोफत करू शकलो. हा मुलगा जवळजवळ नऊ दिवस व्हेंटिलेटरमध्ये होता. इतकी याची कंडिशन खराब खराब होती, परंतु जहांगीर हॉस्पिटलच्या टीममुळे व डॉक्टरांच्या अथांग प्रयत्नामुळे, श्री गणपती गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे या मुलाला नवीन जीवदान मिळालं. त्यामुळे आम्ही खूप खूप आभारी आहोत बाप्पाचे, सर्व टीम.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.